हाय, नमस्कार everybody, how are you, how do you do? पाक माझ्या डोक्याची मंडई झाली बघा. <clears throat> तर आज सन्या शाळेत गेलाय. सकाळी तुम्ही आवरलेलं बघितलंच आहे का ना सन्याचं? तर सन्या शाळेत गेलाय आणि कावी बघा घरीच आहे. तुम्हाला कावी दाखवते इकडच्या कॅमेऱ्याला. काय व्हिडिओ करावं म्हणलं का नाही, मोठ्या मोठ्या ना आता ती निवडणूक आहे ना, त्यामुळं जरा चाललाय गोंधळ. तर <clears throat> माझं सगळं काम झालेलं आहे. सगळं म्हणलं तर थोडंच झालं आहे बघा. इकडं कपडे सगळे धुवून वाळा घातलेले ते. हा बघा, सगळे कपडे धुवून वाळा घातले ते. काय इकडं काय घातलं ते या. आणि हे तर आपल्या घरचं कारभार आहे, आपल्या म्हणजे माझ्या घरचं कारभार आहे. तर कावीना आज सुट्टीवर होती, कशामुळं तर कावी कुठं गेली ती कावी तुम्हाला सांगाल. दाखव दाखव काय आहे हातात? गोळ्या. तर कावी दवाखान्यात गेली होती. कावीला दवाखान्यात घेऊन गेलं होतं तिचा बाप. आता लागला तर झाडाला पाणी द्यायला. हे तिच्या बापाची गाडी. मग म्हणलं चला
मोरण जाऊ मोरण.
मोहरनं दाखवू.
कसे आहे बघ.
नवरा माझा गोड बोलायला लागलाय मला.
नवीन आहे, नवीन हत्यार.
काय हत्यार?
हां.
हत्यार का गाडी?
नवीन हत्यार आणले बघ.
हत्यार म्हणत जाऊ नका, नेत्यान मला धरून पोलीस. एक तर पोलिसांचं लय भ्या वाटतंय मला. कशाला काय म्हणावं ते तर कळतं का? गाडीला हत्यार म्हणतात. मग मी दाखवायला लागली होती, दाखवायला नव्हती लागली, मी व्हिडिओ करायला लागली होती. पण ती म्हणलं दाखव आता, गोड बोलायला लागलाय नवरा माझा. कारण आल्यापासून नवऱ्यानं दारू नाही पेलं काय नाही. मग भांडण लागलं होतं आमचं, आणि भांडण लागलं पण असतं, पण मी त्यासाठी काय डोकं चालवलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर कारभारी हो का ही नवीन गाडी चालवतात आणि कारभारीसाठी मालकानं नवीन गाडी घेतलेली आहे. जुनी गाडी जरा काम काढत होती ना सारखे सारखे, मग ही नवीन गाडी घेतली. चला तुम्हाला दाखवते. तर ही आपली नवीन गाडी. ही गाडी गुजरातला पण जाते. आता गाडीच्या नंबरवरनं तुम्हाला कळालंच असेल गाडी कुठली आहे, आहे का नाही? मालक लय भारी आहे का ह्या छोकलीच्या बापाचा मालक. मालकाची गाडी आहे आपली नव्ह. आपली गाडी म्हणल्यावर अजून जळणारे आपल्यावर लय जळतेले, जळणारे जळतेले, म्हणून तर मी गाडी नवीन घेणार, नाहीतर लोन कडून गाडी घेतली असते. थांबा जरा कॅमेरा पुसते.
ते धूळ होती ना, धूळ होती म्हणून ते कॅमेऱ्याला बोट लावलं तर ते माझंच तेलकट हाताचं लागलं त्याला, ते जास्त धुसाटच झालं. मग म्हणलं चला कॅमेरा पुसून घ्यावा, तर कॅमेरा पुसून घेतला. आणि एक महिन्यानंतर कारभारी आलेला इथं, हळू आवाजात बोलते कारण मोठ्यानं बोलायला लागले घसा दुखतोय म्हणून आरडाय वरडायचं बंद केलंय. तर सरपणाचं एक वजं आणलं होतं, <coughs> सरपणाचं एक वजं आणलं होतं, आता ती पण संपत आलं या. आणि हा बघा ह्या इकडच्या झाडांना पाणी दिलं आणि ते पाणी सगळं चुलीतच गेलं या. तर आता आपल्याला सारवण ही काढायचंय आणि ह्या बॅलरमधलं पाणी पण ओतून द्यायचंय. ह्याच्यात झाल्या त्या बघा बारीक बारीक आळ्या
भरतच नाही त्याला, कशाला भरायचं?
आळ्या झाल्या त्या.
भरून ठेवायचं नाही ते.
आता भरून ठेव ठेवायचं नाही म्हणजे कधी कधी पाणी येत नाही काय नाही, त्याच्यामुळं बसते जरा आहे का नाही. तिथं उभा राहून व्हिडिओ करायला लागली होती पण तेवढ्या टायमिंगमध्ये पायच गळटून गेलं. ते ह्या कोरोनाचं इंजेक्शन घेतल्यापासून बघा मला असा गळोटा झालाय माझा. तर ते इलेक्शन आहे ना शनिवारी, त्यामुळे ते लय गाड्या वाजतात आणि त्यांना पण नाही झालं, मला व्हिडिओ केला नाही मी, कारण लय मोठ्या मोठ्यानं आवाज येतो ना, मग माझा आवाज उगाच म्हणजे नाही का <laughs> मला पण डिस्टर्ब होतं या आणि उगाच व्हिडिओमध्ये त्यांचा प्रचार चालला आहे ती तर कशाला व्हिडिओमध्ये येऊन द्यायचं आहे का नाही. त्यामुळे म्हणलं निवांत करावं व्हिडिओ. मग कपडे ही धुतले, आता भांडे आणून ठेवले ते बाहेर घासायला, किचनमध्ये नाही आता बाहेरच भांडी घासणार आहे मी, पाटीत भरून आणून ठेवलेलं आहे ते. अजून दोन्ही पण ही दोन रूम आहे त्या त्या घासायच्या त्या. अजून पाणी लय उशिरा सुटलं, लाईट पण नव्हती ना, अजून प्यायचं पाणी आणायला जायचं आहे मला. कावी घरं झाडायला लागली आहे. आणि आज दिवसभर मी काय केलं ते तुम्हाला सांगते. तर आज दिवसभर का नाही मी न्यूज बघितल्या नवीन नवीन. एक फिलिस्टीन का काहीतरी आहे बघा, त्याची फाईल कसली तरी उघडले, त्यात का नाही इतकं अक्षरशः का नाही धक्कादायक सगळं होतं, भीती वाटण्यासारखं. आणि नेमकंच का नाही मी रातच्यापासून तीच बघते बघा अखेर. म्हणजे अगोदर एक व्हिडिओ बघितला, मला वाटलं फेक असेल, पण ते पूर्ण बघून लाईक केला की मी, ते तसलेच व्हिडिओ सगळे यायला लागला. नंतर मग मी गुगलला सर्च केलं, ते तसली कसली फाईल पब्लिश झाली ना वाटतं, ते प्रायव्हेट होती वाटतं पण पब्लिक केलेलं आहे. तर तिथं का नाही बारक्या पोरींवर अत्याचार व्हायचा, तिथं बारकी लेकरं खात होते. म्हणजे ते ऐकू पण वाटत नाही, मला सांगू पण वाटत नाही, कारण मी सांगितलं तर कसं आहे, आपण एकतर नाही असल्या गोष्टीमध्ये आहे का नाही, आपलं आपण हाय गरीब, आपण करल तवा खायचं, आपल्याला काय ह्या भानगडीत पडायचं नाही. पण एक माहिती भेटावी म्हणून का नाही ते पण लोकांना पब्लिक केलं असेल सोडा.
पण काय काय माझ्यासारखे हलक्या काळजाचे असतात ना, त्यांना भीती वाटते. भीती खरंच मला लय भीती वाटते. तर मग तीच न्यूज बघत होते. त्याच्या अगोदर आपल्या बारामतीची दादांची ती न्यूज नुसते बघत होते, काय कळतंय काय कळतंय, काय खुलासं निघतात, काय नवीन. तर लोक लागले फेकाफेकी काय पण करायला, काय पण उठवायला, उगाच फेक बातम्या द्यायला. त्यामुळं मग मी परत ती बघायचं बंद केलं आणि हीच नवीनच बातमी बघितली. आता कशाचे काय इंग्लिश बातम्या होत्या तर त्याचा स्क्रीनशॉट काढू काढू ट्रान्सलेट करू करू वाचल्या. पुन्हा मग हिंदी आल्या, पुन्हा मराठी आल्या. मग बहुतेक हे काल परवा दिवशीच झालेलं आहे बहुतेक. म्हणजे ती न्यूज कधीची आहे बघा. एक पोरगी होती, मॉडर्न होती वाटतं, मॉडर्न होती. आणि त्या मॉडर्न पोरगी एका मोठ्या लोकांच्यात म्हणजे सेलिब्रिटी लोकांच्या इथं, म्हणजे नाही का मोठे मोठे लोक असतात ना, त्या लोकांच्यात का नाही ते पार्टीला गेली होते, मोठ्या लोकांच्या पार्टीत गेली होती. आणि त्या पार्टीमध्ये तिनं तसला गोंधळ बघितला जेवणामध्ये, ती बोंबलतच बाहेर आली पळत, रस्त्याला येऊन लागली मोठ्या मोठ्यानं बोंबलायला, हे असं करतात, इथं तसं करतात, ही खात्यात ती खात्यात म्हणून. मग तेव्हापासून तिला का नाही येडी म्हणून का नाही हे केलं, ती पोरगी येडी आहे काय पण भराळते ही ती म्हणतात, आणि ती पोरगीच गायब झाली वाटतं. मग ती दोन हजार नऊची गोष्ट ते आताशी उघडकीस आली. ती लय मोठी क्राईमच गोष्ट थोडक्यात झाली म्हणायचं. ती बघून बघून डोकं माझं मॅड झालं. मग म्हणलं ह्यांच्या नादाला लागून जमायचं नाही, म्हणलं आपलं पडलं धुणं धुवायचं, नाहीतर उद्याच्याला म्हणलं बिगर आंघोळीचं बसायला लागेल, म्हणून टाकलं धुणं धुवून ठेवलं. आणि आता भांडी घासते, भांडी घासून एक प्यायच्या पाण्याचा हंडा भरून आणते. मी बनवलं होतं आज जेवायला शेवग्याची शेंग आणि भात बनवला होता. चपात्या म्हणलं कुठं एकटीला करू, आता पीठ मळते, पाणी आणते, पीठ मळते. सकाळपासून काय तेवढंच भात आणि शेवग्याची शेंगच बनवली होती मी, काय जास्त स्वयंपाक बनवलेला नाही. तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर तुम्ही बघा इंस्टाग्रामवर नुसतं तीच राडा चालू आहे. आणि त्यातमध्ये का नाही आपले पंतप्रधान त्यांचं पण नाव आलेलं आहे, म्हणजे कशात आहे नेमकं बघा तुम्ही, तुम्हाला कळेल. मला काय सांगू वाटत नाही असल्या गोष्टी, कारण आपण त्या भानगडीत पडत नाही, कारण आपण साधारण सामान्य माणूस आहे, बरोबर आहे का नाही. त्याच्यामुळं मला काय त्या भानगडीत पडायचं पण नाही, काहीच नाही. कारण आपल्या तोंडातून एखादा चुकीचा शब्द निघून गेला तर नसलेलं ते व्हायचं येरं बायलान घाल पोटात शिंग, आहे का नाही. त्यामुळं तसलं न गं आपल्याला. ते म्हणलं बेकार आहे, डेंजरस, पण ती तुम्हाला ऐकू नाही वाटायची म्हणून मी आपली शॉर्टकटमध्ये चांगल्या भाषेत तुम्हाला म्हणून दाखवली. तर चला, ह्यो व्हिडिओ इथं संपला, आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तर बाय.